नमस्कार, मी धनश्री मणेरीकर आणि तुम्ही पाहताय आजचा फ्रंट पेज. आज आमच्या मीडिया समूहाच्या वृत्तपत्रांनी कोणत्या महत्त्वाच्या बातम्या त्यांच्या फ्रंट पेजवर दिल्या आहेत त्यावर आपण नजर टाकणार आहोत आणि तपशीलवार चर्चा देखील करणार आहोत. आणि यासाठी आज आपल्यासोबत आमच्या स्टुडिओमध्ये आहेत प्रुडंटचे असोसिएट एडिटर लौकिक शिलकर. लौकिक, तुमचं स्वागत. तर सध्या राज्यात जो विषय गाजतोय तो तिराळी पाण्याचा, पर्यटकांचा लोंढा राज्याकडे वळलेला आहे. नवीन वर्ष अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेलं आहे आणि अशातच जी तीव्र पाणी टंचाई आहे ती उत्तर गोव्यात निर्माण झालेली आहे. गेले काही दिवस या विषयाशी संबंधित अनेक बातम्या विविध वृत्तपत्रांच्या फ्रंट पेजवर झळकत आहेत आणि आज त्याच विषयाला धरून एक महत्त्वाची अपडेट भांगरभूंय या कोकणी वृत्तपत्राने त्यांच्या फ्रंट पेजवर दिलेली आहे. तिराळीचे उदक आयज गोंयांत पावपाची शक्यताय, उत्तर गोव्यातल्या नागरिकांक मेळटली थाकाय. तर आज अखेर जे तिराळीच्या धरणाच्या दुरुस्तीचं काम पूर्ण होऊन पाच दिवसांनी धरणाची दा दारं उघडणार आहेत आणि अखेर जे पाणी आहे ते आज गोव्यात पोहोचण्याची शक्यता आहे अशी बातमी दिलेली आहे भांगरभूंयने. खूप डिटेल बातमी आहे. लौकिक, काय सांगाल? अनेक गेले अनेक दिवस पाण्यावरून उत्तर गोव्यात अक्षरशः खूप भीषण परिस्थिती होती आणि अखेर आता दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कसं पाहता या विषयाकडे आणि काय सांगाल?
तिलारीचें काम, तिलारीचें जे कॅनलाचें काम आहा तें काम स्टार्ट केलें देड म्हयन्या पण म्हणजे देड म्हयने ऑलमोस्ट उदक बंद आसलें कंप्लीट. कॅनल जो खाली करून तेजेर काम महाराष्ट्रा वटेच्यान चालू आसलें. ते देड म्हयनो उदक बंद आसलें आनी हें उदक पावसा उपरांतचें हें. सो हें उदक बंद जाल्या उपरांत मेन जो सप्लाय जाता ह्या एरियेन तो बार्देस तालुक्यान जाता, पेडणे तालुक्यान जाता, चांदेल पर्यंत तें उदक वता. तेजे उपरांत बार्देस आनी बिचोले वाठारान जाता. आनी बार्देजान मेन कित्याक बार्देजान आनी वॉट दुसरो सोर्स ऑफ वॉटर ना. सो ह्याच सगल्या उदकाचेर तांकां डिपेंड रावचें पडटा. पर्वरे जो पठार आहा थंय उदकाचो मेजर प्रॉब्लेम जाता. तेजे उपरांत एंड पॉयंट म्हणजे वेरें बेती हे जे एंड पॉयंट आहा मागीर ती बी कोस्टल बेल्ट मेरेन हेंकां सगल्यांक हो प्रॉब्लेम फेस करता. आनी फाटले देड म्हयनो खूब प्रॉब्लेम जाले हेंकां, टँकरांनी उदक तेवूय बी सारकें तेंकां टायमार मेळनासलें. अशें देड म्हयनो तेंच्यांनी काडलो. पण काम हें इम्पोर्टंट आसलें. कालव्याचें काम मेंटेनन्स वर्क आहा तें करपाकूच जाय. तें केलें जाल्यार फुडें आनी प्रॉब्लेम जातले तितून ते देड म्हयन्याचे तेंच्यान ते आनी स म्हयन्याचेर वचपाक शकता आनी कितें प्रॉब्लेम जालो. सो काम तशें प्लॅन करून तेंच्यांनी केल्लें. मागीर प्लॅन हें केले उपरांत सत्तावीस ना बावीस तारखेक कितें काम सोंपलां. बावीस तारखे ओपन करपा आसलें गेट. मागीर कळ्ळें की गेट हें जालें म्हणून ते आनी एक प्रॉब्लेम जाला म्हणटा गेट लॉक जालें म्हणून गेट लॉक जाल्ल्यान उदक सोडपाक प्रॉब्लेम जाता म्हणून. मागीर तेजे उपरांत सव्वीस तारखे सुमार गोंयचे जे चीफ इंजिनियर डब्ल्यू आर डीचे बी चीफ इंजिनियर ते सगळे आपली टीम घेवन थंय स्पॉटार आसले. रातभर तेंच्यांनी काम केलां ते तिलारी हेजेर दाराचो तो प्रॉब्लेम, दार उगडना तो प्रॉब्लेम सॉल्व करपाक. तेजे उपरांत सत्तावीस तारखेक फांतोडेर पांचांक सुमार, काल फांतोडेर पांचांक पांच जावन वीस मिनटान कितें उदक सोडलां. एक्चुली उदक पावपाक तीन दिसाचो टायम लागता, दोन ते तीन दीस. स्लोली उदक तूं एकदम फ्लोन सोडूं शकना कित्याक काम जें जाल्लें आहा तेका प्रॉब्लेम जावंक शकता.
बरोबर
तुका फुटलो कालवो फुटलो जाल्यार उदक भायर वचपाक शकता, काम करून फायदो ना, परत प्रॉब्लेम जावं.
बरोबर बरोबर
स्लो उदक तें येवपाक जाय. पण हांव न्हू कितें तें एक्चुली आमकां सांगलें ते हिसपान फाल्यां पर्यंत उदक सारकें पर्वरी बी पावपाक जाय आसलें, पण आयज सकाळींच उदक पावलां. आतां व्हिडियो रिलीज केला डिपार्टमेंटाच्या स्टाफान की उदक पर्वरे प्लांटान पावलें, जो हायेस्ट पॉयंट आहा पर्वरे थंय पावलें म्हणून. काल पर्यंत ते गिरी पावत येयल्लें काल सांजे पर्यंत. एक्चुली तेंच्यांनी कितें तरी मॅनेज करून कितें तरी टॅक्नीक वापरून तेंच्यांनी फास्ट उदक ट्रॅवल केलां, म्हणजे जाता इतल्या बेगीन हाडपाक. कारण इयर एंड आहा गोंयान, इयर एंड हें खूब म्हत्वाचें आसता, खूब इव्हेंट्स जाता, लाखांनी ट्युरिस्ट गोंयान आसता, नॅशनल आमचे डॉमेस्टीक आनी फॉरेनर्स, आनी हेंकां सगल्यांक जर टॅकल करतलो जाल्यार उदक हें इम्पोर्टंट.
बरोबर बरोबर.
खंयच्या हॉटेलान गेस्ट हावसान खंय उदक हें खूब इम्पोर्टंट आसता आनी ते खातीर हो इयर एंडाक प्रॉब्लेम जाता. तेंच्यांनी कितें तरी करून फास्ट फास्ट हें उदक आयज सकाळींच पर्वरे पावलें. पर्वरे पावलें की मेजर प्रॉब्लेम सॉल्व जालो, कारण पर्वरेच्यान मेजर एरिया ज्यो चड प्रॉब्लेम आशिल्ल्यो एरिया त्यो कवर करपाक जाता. स्लो आयच्यान आयज सांज पर्यंत उदक ट्रिटमेंट जावन सांज पर्यंत वा फाल्यां पर्यंत उदकाचो प्रॉब्लेम सॉल्व जावपाक जाय.
नक्कीच आशा करूयात की पाणी गोव्यात पोहोचलेलं आहे आणि त्याच्यावर प्रक्रिया होऊन ते लोकांपर्यंत लवकर पोहोचेल, जेणेकरून ज्या लोकांना त्यामुळे
जे जशी सुरवातीक कितें जाता, नव नवें जें उदक येता तें मातसो कचरो बिचरो सगल्यो गजाली खदूळ जावन येता ते, सो तेका मातसो प्रोसेस करपाक रुटीन हें न्हू न्हू एकदां खूब दीस बंद आशिल्ल्या कारणान तेजो प्रोसेस मातसो लांबतलो.
बरोबर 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 तर बरोबर अजून थोडा वेळ लागणार असं म्हणताय तुम्ही.
हय,
ओके, तर पुढे जाऊयात. पुढे अजून एक महत्त्वाची बातमी आहे. आपण पाहिलेलंच आहे की गोवा सरकार उत्तम आरोग्य सुविधा पुरवण्याच्या दृष्टीने नेहमीच प्रयत्नशील असतं, पण जे दक्षिण गोव्यातील जिल्हा रुग्णालय आहे तिथे या से तिथे मूलभूत आरोग्य सेवा सुविधांचा अभाव होता, पण त्या दृष्टीने आता तिथे देखील ते हॉस्पिटल सुसज्ज करण्याच्या दृष्टीने गोवा सरकारने पावलं उचलण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्याच विषयीची आज महत्त्वाची बातमी दिलेली आहे द गोवनने. Finally South District Hospital to breathe easy. Rane promises to put I C U other facilities on track in two to three months, says C M assured to sanction staff and experts. तर त्याच यालाच धरून अजून एक महत्त्वाची बातमी आहे ती nursing college to come up at South District Hospital.
तर दोन महत्त्वाचे महत्त्वाच्या घोषणा आहेत त्या केलेल्या आहेत. आरोग्यमंत्री विश्वजित राणेंनी ही माहिती दिलेली आहे, जेणेकरून जे दक्षिण गोव्यातील जे गोयकार आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल, कारण हे खूप दक्षिण goa जिल्हा रुग्णालय जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. काय अधिक सांगाल याविषयी?
जशें काल विश्वजीत राणे एक्चुली दुसऱ्या कामा खातीर गेले, म्हणजे जे प्रधानमंत्री जन औषधी केंद्र जे सगळ्याक सेटअप करता, जेन्ना म्हणजे जेनरीक मेडिसीन जी एकदम सवाय मेळपाक जाय लोकांक, ते सगळ्या कडेन सेटअप करप चालू आसा, सगळे कडेन तेंची केंद्रां उगडप चालू आसा.
बरोबर
ते ओपन करपाक ते सावथ goa गेल्ले. सावथ goa आमची जी एम सी बांबोळे आहा, नॉर्थ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल म्हापसा आहा आनी south Goa district hospital hospital Madgaon आहा. आनी मडगांव सावथ गोवाचे फूल जो पॉप्युलेशन आहा तेंच्या खातीर म्हत्वाचें हॉस्पिटल आहे सावथ goa. जर तेंकां नाजाल्यार तेंकां मेजर गजाली खातीर बांबोळे ट्रॅवल करचें पडटा.
बरोबर
ही बिल्डींग फाटल्या म्हणजे दिगंबर कामतीच्या टायमार त्या टर्माक ही हॉस्पिटलाचें हें आसलें, काम चालू आसलें, कंप्लीट जालें. तेजे उपरांत ते फूल फ्लेज अशें स्टार्ट जावना. थंय जे जी एम सी सारकी जी एम सींतल्यो मेजर फेसिलिटी थंय आसपाक जाय.
बरोबर
म्हापशान तरी चड फेसिलिटी आहा म्हटल्यार मडगांव ना म्हटल्यार जाता म्हापशेच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान.
बरोबर
सो ते जायनाशिल्ल्या कारणान तेजो लोड जी एम सीचेर परत परत येतालो आनी आजून येता येतालो म्हणजे आजून येता लोड तेजो.
बरोबर
कांय फेसिलिटी थंय सारक्यो नासल्यो. फाटल्या कॅबिनेटाक दिसता, फाटल्या कॅबिनेटाक म्हणजे फाटीं जी कॅबिनेट जाली थंय एनावन्समेंटूय जाली सी एमा कडल्यान की थंय प्रायवेट मेडिकल कॉलेज हाडटले. म्हणजे मेडिकल कॉलेज येयलें की ऑटोमॅटिकली एक कॉलेज हें येता, शिकपाच्यो गजाली येता आनी तेजे बरोबर सगल्यो जे सगळे ट्रिटमेंट्स आहा तेवूय येयले, त्यो फेसिलिटी त्या कॉलेजी बरोबर येता आनी प्रायवेट आसल्या कारणान गव्हर्मेंटाचो इनवेस्टमेंटूय तितून कमी जातलो असो प्लॅन आसलो. पण तो प्लॅन सक्सेसफूल जावना हेंचो आजून पर्यंत तशें कांय हें जावना. पण कालच्या भाशणान म्हणजे पयले दोन फ्लोर आहा त्या हॉस्पिटलाचे, व्हडलें हॉस्पिटल बांदलां तें मडगांव, ते पयले दोन फ्लोराचेर हे प्रायवेट हॉस्पिटल करतले म्हूण आसलें, पण ते तेंच्यांनी करुना. काल विश्वजीत राणे उलयतना तेणी मदीं मेन्शन केलें की नर्सींग इन्स्टिट्यूट आपूण नर्स उबारतलो म्हणून हेजेर त्या दोन फ्लोराचेर नर्सींग कॉलेज करतलो म्हणून. सो नर्सींग कॉलेज तर त्याच जाग्याचेर करता म्हणजे प्रायवेट कॉलेजीचो प्लॅन एक वेळ ड्रॉप जाला आसतलो. त्या बरोबर दुसरी एक गजाल पळोवपाक जाय, त्या हॉस्पिटलान खूब दीस जाले फेसिलिटीज नाशिल्ल्या कारणान थंयचे जे जे हॉस्पिटला कुशिकूच रावता ते विजय सरदेसाय आमदार फातोर्डेच्या, तांकां तें हॉस्पिटल लागता. ते हायकोर्टान गेले की फेसिलिटीज ना म्हणून हॉस्पिटलान बिल्डींग उबी आहा पण त्यो जायत कसल्योच बेजीक जाय त्यो फेसिलिटी करूंक मेळना. त्या खातीर जी एम सीन ट्रॅवल करचें. गव्हर्मेंट सदांच म्हणटा पयलीं ट्रिटमेंट तुमच्या लोकल हॉस्पिटलान घेया, जी एम सीचेर लोड येवना, पण ते खंय तरी फेल वयता लोकल लेवलाचेर ते ट्रिट फेसिलिटीज दिवपाक.
बरोबर.
हें एक एग्जाम्पल, कारण सावथ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलान जर फेसिलिटीज ना, लोक ऑटोमॅटिक लोड ऑटोमॅटिकली जी एम सीचेर शिफ्ट जातलो. सो विश्वजीत राणेन काल तेवूय बी म्हटलें, ते कोर्टान गेले विजयबाब ते बरोबर आमचे एफिडेवीट वयतले, आमी आमी टायम फ्रेम दितले म्हटलां तेणी एफिडेविटान की केन्ना केन्ना टायम घेवन आमी त्यो गजाली करतले. दोन तीन म्हयन्याचो टायम तेणी एश्युअर केला. दोन तीन म्हयन्या भितर ह्यो गजाली कर जाग्यार घालता म्हूण दोन तीन म्हयन्या भितर करचेच पडटलें. आतां इलेक्शन येता, इलेक्शना टायमार नव्यो गजाली करपाक मेळना. सो इलेक्शनाचे नजरेंतल्यान हें इम्पोर्टंट ना की सावथ goa खातीर एक फूल फ्लेज हॉस्पिटल जाग्यार घालून दिवप की इलेक्शनाचे नजरेंतल्यान भाजपा खातीर एक बरी गजाल आहा. तेणी I C you setup करपाचें सांगलां. I C you उपरांत तेणी cath lab, neuro physicians, orthopaedic doctors हे सगळे करपाचें सांगलां. स्टाफ तर ताजो एक सदांच हें आसता की स्टाफाची अशें आमी सोर्सांतल्यान आयकता तेजी फायल पेंडींग आहा खंय तरी गव्हर्मेंटा कडेन, तेजी फायली अप्रूव केन्ना केन्ना जाय फाटीं उरता, कॅबिनेटाक घालून ते करून घेवचें पडटा.
बरोबर.
सो आतां तेणी म्हटलां की स्टाफ जी कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ जी रिक्रूट करपाक जाय तेजी फायल कॅबिनेटाक घालून ते करपाचें आसा, तोवूय स्टेटमेंट केला तेणी. सो तेजो स्टाफ रिक्रुटमेंट जातलो कितें मॅडिकल हितून चड मल्टी मल्टीटास्किंगूय करपाक जायना, थंय स्टाफ जाय तो घेवचोच पडटा. थंय तूं हें करूं शकना की बाबा कमी स्टाफान पळ वांटून आसता थंय ते जाय ते गजाली करच्योच पडटा आनी ताका इनवेस्टमेंटूय लागता.
बरोबर. तिथे पळवाटा नसतात.
तितून स्पेशलिस्ट खंयचे गजालीचे घेतलो जाल्यार स्पेशलिस्टांक जर प्रायवेटान गेलो जाल्यार खूब पगार आसता. गव्हर्मेंटाचो एक सेट तेंचो एक सेट पगार आसता म्हण तांकां मागीर नॉन प्रॅक्टिसींग अलावन्स बी दिवपाचें प्रक हें आहा.
बरोबर.
पण गव्हर्मेंटान खंयच्या बरे प्रोफेशनल डॉक्टराक प्रायवेट हॉस्पिटलान जितले इनकम मेळोंक शकता ते गव्हर्मेंट पे करपाक शकना.
बरोबर.
सो तेणी तेवूय बी सांगलें एक सॅलरी स्ट्रक्चराचो प्रॉब्लेम जाता गव्हर्मेंटाक हे डॉक्टर बरे एक्सपर्ट हायर करतलो जाल्यार. त्या खातीर ते तांकां कॉन्ट्रॅक्ट बेज म्हणजे गव्हर्मेंट सर्वंट अशें न्हू कॉन्ट्रॅक्ट बेजीस वा कन्सल्टंट म्हणून घेता. सो तेंच्या सॅलरी स्ट्रक्चराचेरूय चर्चा चालू आहा गव्हर्मेंट लेवलाचेर. त्यो गजाली सांग म्हणजे काल तेणी मडगांवान खुबशे मॅडिकल सॅक्टरांतले जे विशय आहा ते टच केल्या.
बरोबर.
इवन जी एम सीन ट्युमराची एंडोस्कोपी सर्जरी करपाचें सेटअप करपाचें तेणी उलोवन दाखयलें. अश्यो म्हणजे डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाच्यो गजाली सांगता आसतना भायल्यो गजाली सांगल्यो. तेजे उपरांत फूड टेस्टींग लॅब मडगांव ती अशी एफ डी ए अंडर येता, full fledge food food testing lab तेवूय विशय पेंडींग आसलो तोवूय तेणी टच केलो. म्हणजे खुबश्यो गोंयभरचे हेल्थ कॅराच्यो गजाली थंय मेन्शन जाल्यो. आनी एक सावथ goa खातीर बरी गजाल कालची जी विश्वजीत राणेची विजीट आसली हेका सावथ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलाक की थंय तेंच्या विजिटान ती मातशी स्पिडअप जाता तशें दिसता आनी जावपाक जाय की लोकांक त्यो गजाली एक्चुली बिल्डींग बांदून दवरली म्हणून जायना, हॉस्पिटल ते सगळे फेसिलिटीन चलपाक जाय.
बरोबर.
सो त्यो गजाली स्पिडअप जातल्यो अशें दिसता आतां.
नक्कीच आशा करूया. आणि नर्सिंग कॉलेज देखील या साऊथ goa डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये सुरू होणार असल्याचं देखील मंत्री विश्वजित राणे म्हणालेले आहेत. मग त्या दृष्टीने देखील लवकरच ज्या काही हालचाली होतील.
सो नर्सींग कॉलेज येता ते प्रायवेट हॉस्पिटल आसचें ना, म्हणजे प्रायवेट हॉस्पिटल मेडिकल कॉलेज करपाक सोदताले तो प्लॅन ऑटोमॅटिकली ड्रॉप जातलो जर नर्सींग कॉलेज थंय करता जाल्यार.
बरोबर. बरोबर. नक्कीच. पुढे जाऊयात. पुढे जो अजून एक विषय जो गेल्या काही दिवसांपासून राज्यात गाजत होता तो म्हणजे सनबर्न, आणि ज्यावरून बरेच वादविवाद, चर्चा देखील रंगल्या होत्या. अखेर आजपासून हे सनबर्न आहे ते सुरू होणार आहे आणि याच विषयीची महत्त्वाची बातमी आज तिन्ही वृत्तपत्रांनी खरं तर कव्हर केलेली आहे.
त्यात गोवन वार्ताने महत्त्वाची बातमी दिलेली आहे, ती drugs तस्करांवर करडी नजर, वागातोर येथे आजपासून सनबर्नची धूम. तर the Goan everyday यांनी म्हटलंय, team of police dogs to sniff for drugs around Sunburn venue. तर one thousand two hundred police deploy to maintain law and order. तर एवढा मोठा police फौजफाटा या सनबर्न व्हेन्यूच्या आसपास तैनात करण्यात आलेला आहे. तर याविषयीची बातमी माहिती दिली आहे police अधीक्षक निधीन वाल्सन यांनी. तर कुठे कुठे कसा कसा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आलेला आहे त्याविषयीचे डिटेल्स देण्यात आलेले आहेत बातमीत. त्याचप्रमाणे जे drugs तस्कर आहेत त्यांच्यावर करडी नजर ठेवण्यासाठी देखील ज्या काही आहेत त्या आवश्यक त्या सर्व उपाययोजना पोलिसांकडून करण्यात येणार आहेत. खूप मोठा इव्हेंट आहे, तीन दिवस चालणार आहे हा. आणि अशा इव्हेंट्समधून आपण नेहमीच पाहिलेलं आहे की ड्रग्ससारखी प्रकरणं तर समोर येतातच आणि अशातच आता पोलिसांनी एक मोठं चॅलेंज हाती घेतलेलं आहे यांना या drugs drugs तस्करांवर नजर ठेवण्यासाठी असे प्रकार अशा इव्हेंट्समधून घडू नयेत याची काळजी घेणार असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. काय अधिक सांगाल तुम्ही?
धनश्री, ह्यो सगल्यो गजाली जाता दिसता कारण ताका हायकोर्टाचो रोल आहा, कारण मॅटर हायकोर्टान आसलें सावंड पोल्युशना खातीर वा हेर गजाली खातीर. आनी एक सांग एक सांगपाचें की सनबर्न सारको इव्हेंट आतां गोंयान आतां दोन हजार आठ णवांतल्यान सुरू जाला आसतलो, तेन्नाच्यान गोंयान जाता. मदीं गॅप आसले, मदीं पुण्यान बी शिफ्ट जाल्लो, कोवीड टायमार जावना. पण हो इव्हेंट जायत सावन ते एक कल्चर कशें जालें, कल्चराचो एक भाग कसो जाला की इयर एंडाक गोंयान सनबर्न आसपाक जाय आनी मागीर ते सगलो बोळा, पासिसाचो बोळा, खूब लोक फोन करता पासीस जाय, हे जाय. भायल्यान खूब लोक ट्रॅवल करता, जे खरे परचेज करून जे सनबर्नाक वचपाचे आहा ते सगलो भायलो क्रावड आसता, डॉमेस्टीक ट्युरिस्ट वा फॉरेन ट्युरिस्ट आहा तो.
बरोबर बरोबर
मागीर तेंचे लिस्ट पयलीं सर्कुलेट जाल्ले आसता कोण कोण येतले आर्टिस्ट ते, आनी तेजे प्रमाण तेंचे फॉलोवर आहा ते हांगासर ट्रॅवल करता. आनी तेंचे वेगळे वेगळे कॅटेगरी आसता <clears throat> टिकेटींच्यो, normal ticket, V I P ticket, हे सगळे चलत आसा. आनी गोंयांत चडशे पासिसांचे की आतां हे फाटले दोन चार दीस पळयत जाल्यार सगळे एकामेकाक फोन करपाक एकच गजाली खातीर फोन करता दिसतले ती पासीस जाय, पासीस जाय, पासीस जाय म्हणून.
पास
सो एक इव्हेंट हो गोंयान इतलीं वर्सां जाता आनी तो एक भाग कसो आमकां खबर आहा इयर एंडाक सनबर्न जातले आनी हो इव्हेंट इयर एंडाक आसतलोच आसतलो म्हणून.
बरोबर सनबर्न आहेच.
तेजो एक प्रॉब्लेम जालो, हो इव्हेंट जर बरो इव्हेंट आनी इव्हेंट जर जाता जाल्यार सरकाराक इतलो त्रास कित्याक पडपाक जाय? एक इव्हेंट बरे तरेन जावन वचपाक जाय. सरकाराक ड्रग्साचेर नजर दवरपाक आपलो फोर्स घाल, सावंड पोल्युशनाचेर नजर दवरपाक दुसरे सेल कर, इतल्यो गजाली म्हणजे एक इव्हेंट करता आनी तेज्या तो सारको जावचो म्हणून इतलो दबाव स्टेट मशिनरीन घेवचो पडटा, स्टेट एडमिनिस्ट्रेशनान घेवचो पडटा. म्हणजे तितल्यो वायट गजाली आहा ह्यो स्पश्ट दिसता. आनी कोर्टान जेन्ना हें मॅटर पावलें, कोर्टान जो पेटिशनर आसलो तो आमकां मेळ्ळो तेन्ना तेणी सांगलें की आपले हे इव्हेंट जाता तेन्ना आपल्या घरांतली आयदनां डान्स करपाक लागता म्हणून इव्हेंट जी जितलो पर्यंत चालू आसता म्हणून. आनी तो थंयचोच लोकल आनी तो कोर्टान वचून तेणी बरी ऑर्डर घेतली. तो गेल्लो एक्चुली कोर्टान आदल्या वर्सा म्हणजे पोरूं वर्साच्या सनबर्नाच्या इव्हेंटाक लागून ते थंय प्रोब्लेम जालो तो. ताका ह्या वर्सा म्हणजे एका वर्सान ताका तो तेजेर ऑर्डर मेळ्ळी आनी ते गेल्या वर्साचे सनबर्न इलिगल आसलें आनी तेजेर कारवाय जी लिगली जावपाक जाय ती कर चालू उरतली. आनी त्या बेजिसाचेर ह्या सनबर्नाक कितें कितें करपाक जाय त्यो गजाली येयल्यो. स्पेशल सेल करपाक लायलो सगळे department, pollution control board, police, deputy collector हे सगळे घेवन तेजी सेल आनी ते मॉनिटरींग करतले. सावंडाचें मॉनिटरींग परत परत जातलें. जर सावंड हें आहा, सावंडाचें हें लेवल भायर वयता, तेजे ते एलावड पर परमिटेड लेवल आहा तेजे भायर वयता जाल्यार आनी एक्शन घेवपा खातीर वेगळी प्रोसिजर करपाची गरज ना.
बरोबर.
हायकोर्टाचो ऑलरेडी तांकां फ्रिडम आहा की तुमकां दिसलें सावंडाचो लेवल भायर वयता, कितें तरी कायद्या भायर जाता म्हणून डायरेक्ट स्टॉप करा फेस्टिवल, तांचे इक्विपमेंट आहा ते सीज करा, अशी डायरेक्ट ऑर्डर आहा. म्हणजे इतले कडक ह्या फावटी जालां. पण ते लास्टाक ह्या ऑथॉरिटीच्या जे ऑन ग्रावंड आसतले तांकां मदीं हांवें आयकलेलें की असो डिमांड आसलो पेटिशनरांचो की तेंचे सावंड पोल्युशनाचे जे हें आहा, नॉयज हें आहा, डेसिबल ते आसा ते पब हें करचें म्हणून, डिस्प्ले करचें म्हणून.
बरोबर. डेसिबल्स.
पण तेजे मागीर ते हें दिसना, तेजे जे मागीर रुल्स येयले तेजे फाटल्यान जे गायडलायन्स येयले तितून त्यो गजाली दिसना. पण इतले म्हणजे एक इव्हेंट जाता, गोवोरमेंटाक पुलिशेक एक थोडे पयशे मेळटा, स्टेटीक थोडे पयशे मेळटा, लोकल्स वचोन थंय एन्जॉय करता मातशे.
बरोबर.
पण स्टेटीचेर जो प्रेशर आसता पण एके फेस्टिवल तो खूब आसता.
बरोबर.
लोकल्सांक ते ट्राफिका खातीर त्रास जाता तो वेगळो गजाल, वेगळी गजाल. पण गोंयान हो इव्हेंट अशे तरेन पळयता हांव, जस्ट कंपेर करपाक जाय, सेम इव्हेंट सनबर्नाचे परसेप्टाचे दुसरे कडेन जाता.
बरोबर.
ह्याच इव्हेंटाक लिंक आशिल्ले हैदराबाद इव्हेंट आसलो, हैदराबाद टिकेट सेल चालू जालो आनी ताका तो पर्यंत गोवोरमेंटान परमिशन दिलें नासलें, पण बूक माय शो जे ते नॉर्मली सेल करता तेजे टिकेट सेल चालू जालो.
बरोबर.
सो सी एम इंटरवीन जालो भितर, सी एमान ऑथॉरिटीक सांगलें आनी तेजे police कंप्लेन फायल जाली की आमचें परमिशनूच ना आनी आमचे स्टेटीन तुमी इव्हेंट करता, टिकेट सेल कसो चालू करूं शकता जर ऑलरेडी आमी जर ताका परमिशनूच दिवंक ना.
बरोबर. बरोबर.
सो त्यो स्टेटी असल्या इव्हेंटा बद्दल इतल्यो एक्टीव आहा. पण गोंयानूय सेम जालें. गोंयान हालीं सुद्दां तांकां परमिशन मेळनासलें, पण टिकेट सेल खूब पयलीं स्टार्ट जाल्लो. तेंचे वेगळे वेगळे कॅटेगरींतले टिकेट विकप ऑनलायन खूब पयलीं चालू.
पण हा प्रकार दरवर्षी अशाच पद्धतीने चालू.
दर वर्सा म्हणजे आमी स्टेट ह्या इव्हेंटाक कशें पळयता आनी बाकीचे स्टेट कितले सिरियसली पळयता, म्हणजे कितले ते सिरियसनेस कळटा की आमकां हे सनबर्न सारको इव्हेंट ऑर्गनायजर आहा ते आमचे स्टेटीक ग्रांटेड धरता काय कितें.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ग्रांटेड धरून तेंच्यांनी करून दाखयलें की एकतीस तारखे आमी करतले. एकतीस तारखेचो प्रकार असो जालो की एकतीस तारखेर तेंचे आर्टिस्ट बूक आसले, एकतीस तारखेर तेंच्यांनी तिकेट सेल केल्यो.
बरोबर.
आमी जेन्ना ऑर्गनायजरांक ओनरांक विचारले परसेप्टाचे, तो म्हणटा तिकेट आमी पयशे घेतल्या, इव्हेंट जालो ना जाल्यार रिफंड करतले, तितून कितें प्रॉब्लेम आहा म्हणटा. सो मेळटा जाल्यार पळोवया ऑनलायन तिकेट म्हणजे गोवोरमेंटा गोवोरमेंट एके वटेन सगळे ओपोज करता, एम एल ए थंयचो लोकल ओपोज करता, एकतीस तारखे नाका, एकतीस तारखे आमचे मिड नायट मास आसता, लोकांक ट्रॅवल करपाक मेळपाक जाय, कित्याक त्या इव्हेंटाचे वेळार खूब ट्राफीक जाम जाता.
बरोबर.
तरी आसतना तेंच्यांनी सेल कंटिन्यू दवरलो. मिडियान खूब फावट फावटी रिपोर्ट केले उपरांत तेंच्यांनी मागीर तो जो टिकेट सेलचो एकतीस तारखेचो तो बंद केला, तरी ते आयकोना.
स्टॉप.
सो अशा प्रकारे ते ग्रांटेड धरून चलता. मदीं पंचायतीत लोकल पंचायत आहा, लोकल पंचायतीन हें करूं नासलें परमिशन, म्हाका दिसता काल पर्यंत दिवं नासलें.
बरोबर.
काल कितें मिटींग जावपा आसली तेंची, मागीर अशें आयकलें की लोकल पंचायत आमकां म्हणजे तेंचें अशें चलतालो प्लॅन की लोकल पंचायत तिनूय दीस परमिशन दितले, प्लस एकतीस तारखे सांजचे साडे स पर्यंत परमिशन दितले. आनी ते मागीर तें परमिशन घेवन ऑर्गनायजर आहा ते गोवोरमेंटा कडेन वयतले, आमकां लोकल पंचायतीन दिला आनी फक्त साडे स पर्यंत चलयता, सो अलाव करचें, मिड नायट मासाक ते एफेक्ट जावचें ना, क्रावड तो पर्यंत क्लियर जाल्लो आसतलो ह्यो गजाली घेवन. तेंचो प्रॉब्लेम आसलो की तेंच्यांनी गोवोरमेंटाक ग्रांटेड धरून, आमचे पॉलिटिकल लिडरांक ग्रांटेड धरून आर्टिस्टूय बूक केल्ले आनी तेंकां म्हणजे तेरा चवदा कोटी तेंकां थंय बुकिंगाक वयता, जे तेंकां आर्टिस्टाचो ऐन त्या टायमार जर शो कॅन्सल केलो जाल्यार ते पयशे रिटर्न मेळना, ते रिफंड जायना कंपनीक. तोवूय तेंचो प्रॉब्लेम जालो. लोकांचे पयशे घेतले तेंकां रिटर्न दिवपाक जाय, आर्टिस्टांचे तेंकां रिटर्न मेळचे ना.
बरोबर.
ह्या प्रॉब्लेमा खातीर असो तेंचो प्लॅन जाल्लो. मागीर तो जेन्ना कळ्ळें की गोवोरमेंटा कडल्यान एकतीस तारखेक कशेंच परमिशन मेळचें ना, तोवूय प्लॅन ड्रॉप केलो. मागीर पंचायतीनूय तेजेर कांय करूं ना, म्हणजे सिग्नल मेळ्ळो उपरांत पंचायतूय आपूण ते भानगडीक पडून की एकतीस तारखेक अलाव करुया म्हणून. पण सनबर्न फेस्टिवल जर जाय जाल्यार तो बरे पद्दतीन जावपाक जाय आनी स्टेट एडमिनिस्ट्रेशन इतलो प्रेशर पडपाक जायना की बाराशी police घालचे पडटा तांकां, crime branch, A N C, forensic आनी लोकल पुलिसांक घेवन वयल्यान तितून डॉग स्कॉड, स्निफर डॉग्स घेवन ड्रग्साचे म्हणजे इव्हेंटूय जाय आनी ताजे बरोबर ह्यो ज्यो कटकटी येता तेजे खातीर आनी आंगार
बरोबर. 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 थोडक्यात या दृष्टीने काहीतरी महत्त्वाची उपाययोजना झाल्या पाहिजेत. एवढा सगळा प्रेशर.
उपाययोजना करता पण गरज पडपाक जायनासले, इव्हेंट इव्हेंट कसो जावपाक जाय आसलो, पूण ते गजाली खातीर स्टेटीक वयल्यान चड त्रास काडचे पडटा.
बरोबर. बरोबर, बरोबर. बरोबर. अ, पुढे जाऊयात. पुढे अजून एक अ, महत्त्वाची बातमी आहे. अ, काल मये येथील श्री सातेरी मंदिरात दोनशे पंचवीस भूमिपत पुत्रांना सनदांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमाला खुद्द मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant उपस्थित होते आणि या कार्यक्रमात अ, काही महत्त्वाच्या घोषणा आहेत त्या मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहे आणि त्याच विषयीची बातमी आज आमच्या तीनही वृत्तपत्रांनी कव्हर केलेली आहे. गोवन वार्ताने म्हटलंय, सरकारी जमिनीत अतिक्रमण खपवून घेणार नाही, मुख्यमंत्री. मयेतील कार्यक्रमात दोनशे पंचवीस भूमिपुत्रांना सनदांचे वितरण. तर the Goan जे इंग्रजी वृत्तपत्र आहे त्यांनी म्हटलंय, Government to ex exclude Devi Lairai temple from Shirgao mining lease block. तर आणि विविध घोषणा आहेत त्या केलेल्या आहेत. मुख्यमंत्री नक्की बोलताना काय म्हणाले त्याविषयीचे महत्त्वाचे पॉइंटर्स the गोवनने त्यांच्या बातमीत दिलेले आहेत. त्याचप्रमाणे The Goan वार्ताने देखील बऱ्यापैकी तपशीलवार बातमी दिलेली आहे. लौकिक, काय सांगाल, जो जमिनींचा प्रश्न आहे तो निकाली काढण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant प्रयत्नशील असल्याचं ते वारंवार याचा पुनरुच्चार करतात विविध माध्यम विविध कार्यक्रमातून. तुम्ही काय सांगाल याविषयी?
तशें ह्या ह्या कार्यक्रमात दोन विशय मुख्यमंत्र्यान हाताळ्ळे. एक हा जो शिरगांवचें टेम्पल लयराई देवीचें जें देवूळ आहा तें मायनींग एरियान येता. आमी जेन्ना जेन्ना वर्साची जी जात्रा जाता, धोणांची जात्रा म्हणटा ती, तेन्ना आमी एक्चुली खुबशे लोक मायनी वयल्यानूच ट्रॅवल करता.
बरोबर बरोबर
जे पय पयरा वटेन बी येता पळय न्हू, ते मायनी वयल्यानूच ट्रॅवल करता, मायनींगच्या एरियेनूच कार पार्कींग करता, थंयच्यानूच तेंचें ट्रॅवलिंग जाता थंय. सो दोनी वटेन म्हणजे अस्नोडच्यान वचपी लोक म्हणजे अस्नोडा वटेच्यान हे वेगळो भाग आनी देवूळ एक्चुली मायनींग लीज एरियेन आहा. तेजे ते सी एमान टच केलें की मायनींग लीज एरियेन देवूळ येता आनी समज देवळा पुरतोच भाग जर हेका दिलो टेम्पलाक, म्हणजे तेणी स्टेटमेंट केलो की देवूळ जर मायनींग लीज एरियेन येता जाल्यार आमची जबाबदारी आहा ती देवळाची जमीन देवळाक दिवपाक. तेणी तेजे फुडें हें केलो, स्टेटमेंट केलो की देवळाक आनी कितें एक्टिविटी करतलो, आपल्यो गजाली उबारतलो जाल्यार सायडीन सरावंडींग जमिनीची गरज आसता आनी जर सरावंडींग जमीन आहा, देवळाची जमीन देवळाक दिवपाचें तेणी स्टेटमेंट केलो, सरावंडींग जी जमीन आहा जी लीज एरियेन येता ती जर सरकाराची आहा जाल्यार ती सुद्दां देवळाक दिवपाचें तेणी उलोवन दाखयलें. आनी खूब म्हत्वाचें आहा, येदी मोटी म्हणजे देवस्थान तें, तेजो जे जात्रा जाता ती त्याच मोठ्या हेजी जाता, आख्खे गोंयचो लोक, गोंया भायलो लोक ह्या जात्रेक येता आनी ते देवळा खातीर डिसिजन घेवपाक जाय आसलें. रायट टायमार तेंच्यांनी डिसिजनूय घेतला की देवळा खातीर देवळाची एरिया जी लीज एरियेंतल्यान भायर काडून दिवपाची आनी देवळाची आपली अशी सरावंडींग आपली अशी आपल्या पावरान आसची पडटा जाल्यार ती एकदम देवळाच्या फाटल्यानूच मायनींग जातालें पयलीं एकदम देवळाच्या.
बरोबर
आतां मायनींग बंद आशिल्ल्या कारणान तेजो इम्पॅक्ट दिसना, पूण एक्चुली देवळाच्या फाटल्यानूच ट्रकाची ये जा चालू आसली, थंय खणी आहा.
बरोबर
सो ते टेम्पला बाबतीन तेणी क्लियर केलें की देवळा देवळाक ते लिजा भायर काडटले म्हणून. दुसरें इवेक्यू प्रॉपर्टीचें एक्चुली फंक्शन आसलें इवेक्यू प्रॉपर्टी, म्हणजे मयें जी इवेक्यू प्रॉपर्टी आमी म्हणटा, खूब वर्सां विशय पेंडींग आसलो. पर्रीकार जेन्ना दोन हजार बारान मुख्यमंत्री जाले तेन्ना तेणी नवो कायदो हाडलो. ते तेन्ना एडवोकेट अमृत कासाराक कितें तांकां घेवन तेंच्यांनी एक नवो कायदो केलो की ह्या लोकांक कशें आपले जमनीचे रायट दितले, नाजाल्यार ते सदांच सदांच तांकां जमनीचे प्रॉब्लेम जातले, कांयच करपाक मेळनासलें. सो तेंच्यांनी नवो कायदो हाडलो. तेंची तांकां सरकारान असो कायदो केलो की कोणीय आतां लिटिगेशन म्हणजे इवेक्यू प्रॉपर्टीचो ओनर आहा तो सुद्दां लिटिगेशन कितें घेवन येता जाल्यार ते गोवोरमेंटा अगेन्स्ट आसतले, ते लोकां अगेन्स्ट आसतले, अशें करून तांकां सनदी इश्यू केल्यो. काल दोनशे पंचवीस सनदी इश्यू केल्या.
बरोबर
पूण तितून हेंवूय बी सांगलां की गोवोरमेंट कोणा हेल्प करपाक गेला, जो ऑलरेडी थंय रावता, जेजें घर आसलें तेका तें तेजे नांवार जावचें म्हणून. जर कोण भायलो येवन थंय आतां प्रॉपर्टी घेता जाल्यार तेका तेणी सावध केला की आतां थंय वचून तुमी प्रॉपर्टी घेवं नाका, थंय सगळें नांवार जाता म्हणून. जो ऑलरेडी थंय आहा तेणी घर दुसऱ्याक विकपाक जायना. असल्यो ज्यो गजाली म्हणजे घर बांदपी, घर विकपी आनी घर घेवपी हांकां सगल्यांक तेणी सावध केलें आनी ही मॅसेज तेणी पास ऑन करतना डेमोलिशनाची वॉर्निंग दिली आनी ही मॅसेज पास ऑन करतना तेणी एंटायर गव्हर्मेंट लँडाचेर एक मॅसेज पास ऑन केले. गव्हर्मेंट लँडाचेर कोण अशें कितें करता जाल्यार ताका डेमोलिशनाची गजाली फेस करच्यो पडटल्यो. कालच्या कार्यक्रमात दोन मुद्दे तेणी मांडले.
आणि जाता जाता एक महत्त्वाची अपडेट सांगायची म्हणजे लौकिक, सध्या राज्यात कोविडची परिस्थिती काय आहे? कारण नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अनेक पर्यटक दाखल झालेले आहेत, काय सांगाल?
धनश्री, आमी इयर एंडाक सदांच पळयता, कोवीड जेन्नाच्यान येयला, कोवीड जेन्नाच्यान हे म्हामारी येयली तेन्नाच्यान मागीर जेन्ना ती कमी जाली तेन्ना डिसेंबरासून ती सदांच केसी वाडटा, मागीर त्यो झिरो जाता, मागीर फुडले वर्सभर त्यो झिरो आसता, मागीर डिसेंबरान त्यो परत स्टार्ट जावपाक जाता. लोकूय ट्रॅवल करता आनी ट्रॅवलिंगांतले म्हणजे ट्रॅवल करपी लोकां कडल्यान येता. आतां सद्या सोळा केसी कालूच जाल्यो आनी टोटल एक्टीव केसी फिफ्टी टू केसी गोंयान आहा. तितल्यो चडश्यो होम आयसोलेशन, एकूच हॉस्पिटलायज आहा. Recovery rate ninety eight percent दाखयता, कारण हेज्या पयलीं दोन two two point six three lakh केसी पॉझिटीव जाल्ले आनी ते रिकवरी जाले. सो रिकवरी rate ऑटोमॅटीक सगळे एकी कडेन केल्या उपरांत ती नायन्टी एट पर्संट दाखयता. पूण ट्रॅवलिंगाचो हितून भाग आहा, इव्हेंट आतां सनबर्न सारकेच आमी इव्हेंट पळयले, हजारांनी लोक जेन्ना एकी कडेन आसतले, कोणाक एकट्याक प्रॉब्लम आसलो जाल्यार तो स्प्रेड खूब फास्ट जातलो. पूण आतांचो जो वेरियंट आहा तो तितलो पावरफूल ना, थंडी ताप येवन होम आयसोलेशनांतल्यान तो क्लियर जावपाक शकता.
तरी पण सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे.
काळजी घेवपाक जाय, पण नव्या वर्साचे अशे इव्हेंट जातले थंय स्प्रेड एक मनीस आसत जाल्यार तो कितलेशेच लोकांक इन्फेक्ट करतलो. ह्यो म्हणजे ह्यो केसी जानेवारीन आमकां दिसपाक लागतल्यो आनी जे आमी ट्रेंड पळयला आतां पर्यंत तो जानेवारी उपरांत मागीर तो देंवपाक लागतलो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. तर या होत्या आजच्या वृत्तपत्रांवर छापून आलेल्या महत्त्वाच्या घडामोडी. पुन्हा भेटूयात उद्याच्या फ्रंट पेजमध्ये. तोपर्यंत पाहत रहा प्रुडंट आणि Goan Varta Live. धन्यवाद.
आज गोंयांत डिझलाच्या धुंवराक लागून कितलेशेच प्रदूशण वाडलां. हवेन वाडलेल्या कार्बनाक लागून लोकांक श्वास घेवपाक त्रास जाता. अरे डिस्टर्ब करूं नाका रे, राव मातसो. जशें व्हडल्या व्हडल्या शहरांनी प्रदुशणाचो लेवल वाडला तशी दुयेंसाय वाडल्या. अशीच परिस्थिती आमच्या गोंयानूय येतली काय असो सगळ्यांक भंय पडला.
अरे बस येता.
अरे बस येतली जाल्यार गोंग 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 करून आवाज करतली, पेरे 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 करून हॉर्न मारतली, कळ्ळें मरे? हें कितें रे, आवाज ना तो ना, धुंवरूय ना, हो कसलो चमत्कार.
चमत्कार न्ही, गोंय सरकार pollution free eco friendly electric buses धांवतात गोंयच्या रस्त्यार.
कदंबा ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशनाच्यो e buses with fully air condition, forty seating capacity, U S B sockets, regenerative braking system आणि प्रवाशांच्या सुरक्षे खातीर एमर्जन्सी बटन.
कदंबा बसी आमकां जितल्यो फॅसिलिटीज दितात तितल्योच फॅसिलिटीज म्हाजी बस ह्या स्किमी अंतर्गत जवळ जवळ पंचवीस प्रायव्हेट बसी आमकां दितात. म्हणजे स्टुडंट्सांक कन्सेशन, सिनियर सिटीजन्सांक कन्सेशन आनी कॅन्सर पेशंट्सांक फ्री ट्रॅव्हल. इतलेंच न्ही, प्रायव्हेट बस ओनराक सुद्दां ह्या स्किमींतल्यान खूब आदार मेळटा. आ करून कितें पळयता, आतां उलय.
आतां कितें उलोवं? भिवपाची सोड, आतां उलोवपाची गरज ना.
शुद्ध श्वास, आरोग्यदायी प्रवास, आरोग्याची हमी goa.